तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात येणाऱ्या पारखेड येथील सौ अंजली उर्फ कांचन शिवाजी ढगे ह्यांचे कुटुंबावर गजानन श्रीकृष्ण लाहुडकार, परमेश्वर श्रीकृष्ण लाहुडकार व ज्ञानेश्वर श्रीकृष्ण लाहुडकार या तिन्ही आरोपींनी गेल्या काही महिन्यापासून अमानुषपणे अत्याचार करून त्यांच्या कुटुंबियांचा मानसिक व शारीरिक छळ केला आहे. तीनही आरोपी विरुद्ध चार जून रोजी खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक एकशे पंच्याण्णव दोन हजार पंचवीस कलम तीन एक आर तीन एक एस तीन व्ही दोन व्ही ए अ जा अ ज अधिनियम अठराशे एकोणनव्वद कलम तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन व तीनशे बावन्न भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. परंतु गुन्हा दाखल झाल्यापासून वरील तीनही आरोपी फरार आहेत. हे आरोपी अतिशय गुंड प्रवृत्तीचे असून त्यांचे अनेक अवैध धंदे व्यवसाय आहेत. तसेच त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात अवैध शस्त्र साठा सुद्धा आहे. अशा या क्रूर प्रवृत्तीच्या आरोपींना तात्काळ अटक करून जिल्ह्यातून तडीपार करण्याची मागणी अंजली ढगे यांनी केली आहे. तर यातील सर्व आरोपींना तीन दिवसाचे आत अटक करून बुलढाणा जिल्ह्यातून तडीपार करण्याचा इशारा भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे सुनील रामनाथ तांदळे खामगाव यांच्या वतीने देण्यात आला असून असे न झाल्यास संपूर्ण जिल्ह्यातील अनुसूचित जाती जमातीच्या सर्व जाती एकजुटीने लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडतील व याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशारा दिलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार सह शेख अजीज, खामगाव.
खेड या गावी सौ अंजली कां उर्फ कांचन शिवाजी ढगे ढगे कुटुंबावर हा अ, एक मोठा हल्ला आरोपींनी केलेला होता. त्या आरोपीवर अ, अनुसूचित जाती कायद्याअंतर्गत, ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत. तरीसुद्धा सदर आरोपी अजून पोलिसांच्या ताब्यात आलेले नाही आहे आणि या घटनेला अजून चार दिवस होऊन पण आरोपी धमके वजा यांना इशारा देऊन राहिलेले आहे की तुमच्यासोबत असं करून घेऊ, तुमच्यासोबत असं करून घेऊ आणि जीव मारण्या धमक्या आरोप दाखल झाल्यानंतर पण करून राहिलेले आहे. हा अतिशय गंभीर विषय आहे. आम्ही आज खामगाव येथे येऊन माननीय एस डी साहेबांना समाजाच्या भावना कळवलेल्या आहेत, एक निवेदन साहेबांना दिलेलं आहे आणि आत्ताच आम्ही एस डी पी ओ साहेब जे या तपासाचे अधिकारी आहेत त्यांना पण निवेदन दिलेलं आहे. आम्हाला या प्रकारामध्ये लवकरात लवकर प्रशासनाकडून न्याय मिळाला पाहिजे ही अपेक्षा आहे. समाजाच्या भावना तीव्र आहेत. अशा प्रकारच्या गलिच्छ भाषेमध्ये आरोपींनी अ, संभाषण केलं आहे ते सुशिक्षित समाज हा ऐकू पण शकत नाही आहे आणि एवढी बोलायची हिंमत त्यामध्ये कुठून येते? कोण त्याचा गॉडफादर आहे?
अवैध दारूचा धंदा आहे.
त्याचे कोणकोणते अवैध धंदे आहेत याची सर्वांची चौकशी झाली पाहिजे आणि तुरंत त्या आरोपीला अटक झाली पाहिजे ही समाजाची तीव्र भावना आहे. मी परिमल मधुकरराव कांबळे, अध्यक्ष राष्ट्रीय लोकशक्ती तथा प्रदेश उपाध्यक्ष भाजप अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र.